आता देणगीदारांची नावे पुकारली जातात, देणगीदारांचे.
त्यांनी विनंती करतो की यांचा असणारा व्यवसाय उद्योगातून वाढत राहो आणि आमच्या मैदानाला, यात्रेला ज्यांचा
आणि भान असणारे मंडळ भंगारवाला करणाऱ्यांचं पोरगं नंदुराले पुन्हा सराव करतो राजेंद्र शिंदे. शेती कुस्ती जोडली जाते पलीकडं. आरेवाडीकर हात वरती कर. मारुती माने साधिक विरुद्ध सतपाल.
सतपाल पाटील.
राजाराम बापू कुस्ती केंद्र इस्लामपूर नजरत माकडा कुंडली गायकवाडचा बघता पोरगा पाणी पाजेपर्यंत पुढला प्रवास. चला की विजय लवकर. ठीक आहे. विठ्ठल जाधव कलकत्ता सेठ बेनापूरला सराव करतो राजेंद्र शिंदे बाबाकडा आणि सागर बाबर क्रांतिकडा कुंडला सराव करणारा सुनील. आणि या समाला विटा नगरीच्या
एक एक मिनिट.
सर या आकड्यावरती लोकनेते पर्यंत काय व्यक्ती लागतात कमी काळामध्ये या विकास खानापूर गावच्याचा बेनापूरला सराव करतो राजेंद्र शिंदे ताताकडा. भाव आकड्यावरती आणि पोरं बारकी बघतात. असा सुंदर विचार, सुंदर व्यक्तिमत्व, सुंदर कार्य आणि सुंदर कर्मभूमी.
बेंद्रे विरुद्ध योगेश
बेंद्रे.
एक नंबर कुस्ती संतोष सुतार. अमर पाटील येणार आहे का नाही? बाबर येणार आहे का नाही? केलं वडील परीक्षा बसवतो या आव्हान केलं आणि आमची महाराष्ट्र पैलवान प्रत्येक क्षेत्रात त्यानंतर ऑक्सफोर्ड पुरस्कार मिळाला. चिनावाडीचा पलवान शिकून शिकूचा एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. इंजिनियर आहे, राजकारणामध्ये तर भरपूर आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये पलवान आहे. UPSC केल्यानंतर जे पद दिलं जातं महाराष्ट्र वीर आज DYSP, विशेष चौधरी आज DYSP, Rahul आवरे सारखा. कुस्ती नुसती आता गावगावचे मैदान जिंकण्यासाठी नाही, तर कुस्ती एक व्यवसाय दृष्टिकोनातून पाहणं आज काळाची गरज आहे. आज खऱ्या अर्थानं कुस्तीला सोन्याचा दिवस आले, KPL चालू झालेला आहे आणि याच्या माध्यमातून पलवानला जन्माची भाग तीन तीन गडी नेमकं पोराला आश्वासनाला होतो बघा. राहुल पाटील आला का? दादासाहेब पाटील हातमागात त्यांचा इथं सन्मान तो सुनील पवार. पाणी पाजलं दिल्लीचा.
मी
प्रत्येक मैदानावरती जायचं, लय बारकं दिसायचं आणि कुणाला वाटायचं लगी गेला पाणी. तर या पोरांना उत्तर भारताकडले पोरा या भागात असतात, गरीब घराण्यातली पोरं. रावराव हजारे संग्रीवाला खंडेराजुरीतला पुन्हा गंगा जेवणावरती शपथ हात शपथ घेतली जाते. येताना काय आणखी नाही, जाताना काय नेत नाही. आणि या बजरंग अण्णा
2020 ला विश्वजित सोपान जाधव रशीद 3 नंबरची जे बी कुस्ती काही असेल त्याचं स्पॉन्सर हे तिघे जण असतील.
आता जाहीर केला जातो. हाय का?